मी ऐकलेली गोष्ट होती राम गणेश गडकरी एकदा त्यांच्या कोकणाच्या घरामध्ये कोकणाची घर सगळी अशी उघडी दारा खिडक्या दरवाजे बंद असे पण खिडक्या बिडक्या उघड्या आतलं घर आखं दिसायचं सा। एक माणूस राम गणेश गडकरींना भेटायला गेला त्याला खिडकीतून दिसलं राम गणेश गडकरी नुसते बसलेत तिथे त्या दरवाज्यावरती टकटक केली त्यांच्या पत्नी आल्या बोले काय ब मी जरा लांबून आलोय गडकरी साहेबांना भेटायचंय जरा सांगता का जरा निरोप देता का मी असं असं आलोय ते बोल बसा तुम्ही बाहेर वर ते जरा कामात आहेत अर्ध्या तासांनी परत त्यांनी बाहेर ठोकला तो बोला हो गडकरी साहेबांना सांगितलं का तुम्ही ते बोले हो मी जरा सांगितलंय तुम्ही बसा ते जरा कामात आहेत तिसऱ्या वेळेला तो भयंकर भडकला तो म्हणतो नुसते बसलेत आणि हे सांगत मला कामात आहेत कामात आहेत मग तिसऱ्या वेळा दरवाढ ढोकला तो म्हणतो की तुम्ही कळवलं का त्यांना ते बोलले हो मी त्याला कळवलं ते त्यांनी तुम्हाला सांगितले बसा म्हणून ते जरा कामात आहेत म्हणतो बाई कशाला खोटं बोलता मायाशी बघापासून खिडकीपर्यंत बघतो मी नुसते बसलेत ते आणि तुम्ही सांगता कामात आहेत कामात आहेत ते बोलते नुसते बसलेले जेव्हा असतात ना तेव्हाच ते कामात असतात आपल्याकडे विचार करणं हे काम आहे हे कोणी मानतच नाही हातापायाची धावपळ जेवढी करू आपण हातापायाची धावपळ जेवढी करू त्यालाच मानता। मेहनत मानतात पण विचार करणं याला मेहनतच नाही मानत